आता आ- तुम्ही म्हणल्याप्रमाणे वेळ दिला ना भरपूर.
maharashtra विधानसभा नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्तावावरील महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे.
आता सुरू झालं. असं नाही, असं नाही, ऐकायचं थोडस.
मी अध्यक्ष महोदय, मी प्रतिनिधित्व करीत असलेल्या phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील माझ्या उत्तर कोरेगाव भागातील सव्वीस गावांचा पाण्याचा प्रश्न फार गंभीर आहे. फडतरवाडी, जाधववाडी, विकळे, तळिये, वाठार स्टेशन, तडवळे, पिंपोडे बुद्रुक, भावेनगर, नायगाव, सोळशी, चौधरवाडी, दहेगाव, चवणेश्वर, नांदवळ, घिगेवाडी, मोरबेन, शहापूर, जगतापनगर, अनपटवाडी, आसनगाव, राऊतवाडी, वाघोली, सोनके, करंजखोप, रंदोलाबाद आणि सर्कलवाडी ही सव्वीस गावे पाण्यापासून वंचित आहेत. कायम या भागात दुष्काळ आहे. पाण्याची परिस्थिती फार बिकट आहे. शेतकरी राजा सुखी तर राज्य सुखी असं आपण म्हणतो, पण परिस्थिती तिथली फार अवघड आहे. गेले कित्येक अनेक वर्षापासून तिथं दुष्काळ आहे. पाण्याची परिस्थिती फार गंभीर आहे. शेतकऱ्यांना चांगली शेती असून चांग चांगलं उत्पन्न घेता येत नाही. केवळ पाणी नसल्यामुळे शेतकरी आपल्या उत्पन्नापासून वंचित राहिला आहे. त्याची मुलं बाळ चांगले शिक्षण घेऊन त्यांना शहरात पाठव पाठवावं लागतंय, कारण चांगली शेती असून सुद्धा तिथं उत्पन्न चांगलं निघत नाही. तेव्हा माझी एक विनंती आहे की तिथला जो वसना उपसा सिंचन योजना आहे ती परत आपल्याला सुरू करणं गरजेचं आहे. झिरो पॉईंट बावन्न टी एम सी पाणी आपण मंजूर करून घेतलेलं आहे. फक्त पाण्याची सिंचन योजना अजून चालू झाली नाही. त्याचा सर्वे झाला आहे, पण त्याच्यावर अजून पुढं अजून काय सुरुवात सरकारच्या माध्यमातून झालेली नाही. तर या अध्यक्ष महोदय, मी आज आपल्या माध्यमातून मायबाप सरकारला विनंती करतो की माझ्या उत्तर कोरेगाव भागातील सव्वीस गावांचा शेती, त्याचबरोबर पिण्याचा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे शेतीला पाणी नाही ते नाहीच आहे, पण पिण्याला सुद्धा पाणी अजिबात तिथं नाही आणि अनेक वर्ष तिथं पाण्यापासून शेतकऱ्यांना फार मोठ्या वेदना भोगाव्या लागत आहेत. तेव्हा आपण माझ्या सव्वीस गावातील जनतेला आपण न्याय द्यावा. या भागाला पाणी देण्यासाठी वसना उपसा सिंचन योजना पूर्ण क्षमतेने कार कार्यान्वित करावी, यासाठी आवश्यक तो निधी मायबाप सरकारने उपलब्ध करून द्यावा व माझ्या मतदारसंघातील उत्तर कोरेगाव भागातील सव्वीस गावांना न्याय.